जन–वन सुरक्षा अभियानाला मेवासी वन विभागाची दमदार सुरुवात. तळोदा तालुक्यात मानवी वन्यप्राणी संघर्षाच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर मेवासी वन विभागाने जनजागृतीचा मोठा उपक्रम हाती घेतला आहे. जन–वन सुरक्षा अभियान या उपक्रमाची सुरुवात आज मेवासी वन विभागाचे उपवनसंरक्षक श्री सुहास चव्हाण आणि सहाय्यक वन विभागीय अधिकारी तळोदा अमोल आडे यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मौजे खरवड येथून अभियानाची सुरुवात. अभियानाची पहिली पायरी मौजे खरवड ग्रामपंचायत क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेतून सुरू झाली. वन परिक्षेत्र अधिकारी तळोदा शंतनू सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या टीमने विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना तसेच परिसरातील ऊसतोड कामगारांना वन्य प्राण्यांचा सामना करताना घ्यावयाची काळजी, आपत्कालीन परिस्थितीत कोणाशी संपर्क साधावा याबाबत विस्तृत मार्गदर्शन केले. जनजागृतीद्वारे सुरक्षा संदेशाचा प्रसार. वन्यप्राणी मानव संघर्ष टाळण्यासाठी खालील मुद्द्यांवर विशेष भर. जंगलालगत राहणाऱ्या नागरिकांनी घ्यायची काळजी. बिबट्या, अस्वल यांची हालचाल दिसल्यास काय करावे? रात्री शेतातील हालचाली टाळाव्या. ऊसतोड कामगारांसाठी विशेष सूचना. वन विभागाचे आपत्कालीन संपर्क क्रमांक. उपस्थित अधिकारी व कर्मचारी. या अभियानात खालील अधिकारी व कर्मचारी उत्साहाने सहभागी झाले. वनपाल श्रीमती अपर्णा लोहार, वनरक्षक N. N. Dongre, R. D. Kokani, S. B. Bhandari, V. J. Pawara, J. B. Padvi, G. P. Pawara, M. H. Tadvi, A. G. Pawara, A. V. Vasave तसेच वाहनचालक दीपक बाडदे. अभियानाचे उद्दिष्ट: ग्रामीण आणि वन परिसरातील नागरिकांना सुरक्षित ठेवणे, वन्य प्राण्यांची हानी टाळणे, विद्यार्थी, शेतकरी, कामगारांमध्ये जागरूकता निर्माण करणे, वन विभाग व जनतेतील संवाद वाढविणे. पाहत रहा परिवर्तन 24 न्यूज. वन्यजीव संरक्षण आणि जनजागृतीचा हा उपक्रम तळोदा तालुक्यात सकारात्मक बदल घडवेल अशी अपेक्षा वन विभागाने व्यक्त केली आहे.